नमस्कार भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत कार्तिक महिन्यातील सर्वात पवित्र रात्र, कार्तिक पौर्णिमा. हा दिवस भगवान विष्णू, भगवान शंकर आणि देवी लक्ष्मी यांच्या एकत्र कृपेचा दिवस आहे. तुमचं आयुष्य बदलू शकतं फक्त एका रात्रीत. हो, फक्त एका छोट्या वस्तूमुळे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवा आणि बघा, धन, सुख आणि सौभाग्य कसं झेपावतं तुमच्याकडे. कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व. या दिवशी केलेला प्रत्येक शुभकर्म हजारपटीने फळ देतो. ही रात्र त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही प्रसिद्ध आहे. भगवान शंकराने या दिवशी त्रिपुरासुराचा वध केला आणि विश्वात प्रकाश फुलवला, म्हणूनच या दिवशी प्रकाशाचं पूजन केलं जातं. दिवा का लावावा? कार्तिक पौर्णिमेच्या रात्री लावलेला दिवा केवळ देवतांना प्रसन्न करत नाही, तर घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण करतो. हा दिवा आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धी घेऊन येतो. त्या एक वस्तूविषयी जाणून घ्या. संध्याकाळी सूर्यास्तानंतर देवघरात किंवा घराच्या उंबरठ्याजवळ जेव्हा तुम्ही दिवा लावता, तेव्हा त्या दिव्याखाली एक लाल रंगाचं सुपारीचं ठेवा. का लाल सुपारी? लाल सुपारी म्हणजे स्थैर्य, धन आणि इच्छापूर्तीचं प्रतीक. तिला तुपाच्या दिव्याखाली ठेवलं की ती ऊर्जेने चार्ज होते आणि ही ऊर्जाच पुढच्या काळात तुमचं भाग्य उजळवते. विधी कसा करावा? संध्याकाळी सूर्यास्ताच्या पंधरा मिनिटांनंतर स्नान करा. स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. देवघर स्वच्छ करा आणि तुळशीच्या कुंडीजवळ दीप लावा. दिवा शुद्ध गाईच्या तुपात लावा. दिव्याखाली एक पान ठेवा आणि त्या पानावर एक लाल सुपारी ठेवा. मनोभावे खालील प्रार्थना करा. पेक्षा जास्त, हे लक्ष्मी माता, या कार्तिक पौर्णिमेच्या शुभ संध्याकाळी माझ्या घरात सुख, समृद्धी आणि धनलाभ राहू दे. माझ्या कुटुंबावर तुमची कृपा सदैव राहो. दीपाजवळ म्हणावयाचा मंत्र. पेक्षा जास्त, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे मंत्र हळूवार, शांत आवाजात म्हणा. हे शब्द म्हणजे धनलक्ष्मी आणि विष्णूंच्या कृपेचं आमंत्रण आहेत. सुपारी दुसऱ्या दिवशी देवघरात ठेवा. ती कधीही फेकू नका. पुढील पौर्णिमेला ती नदीत विसर्जित करा आणि नवीन ठेवा. ही कृती घरात अखंड धनप्रवाह चालू ठेवते. एक रात्रीत काय बदल होऊ शकतो? ज्यांच्या घरात पैशांची तंगी आहे ती कमी होऊ लागते. कर्जफेड लवकर होण्यास मदत मिळते. घरात शांतता आणि सौख्य वाढतं. मनातील नकारात्मक विचार दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं, नशीब उजळू लागतं.
कार्तिक पौर्णिमेच्या रात्रीची ऊर्जा विशेष का असते? कारण या दिवशी चंद्र पूर्ण तेजाने झळकतो. चंद्र आणि तुपातील प्रकाश एकत्रित होऊन धनसंपन्नतेचा संयोग तयार करतात. म्हणूनच दिवा आणि सुपारी यांचं संयोजन शुभ मानलं जातं. काय करू नये? दिवा लावताना मोबाईल, टीव्ही किंवा वादविवाद टाळा. मन शांत ठेवा. दिव्याच्या बाजूला अन्न, प्यायचं पाणी किंवा बूट ठेवू नका. दिव्याखाली सुपारी ठेवल्यानंतर काय घडतं? सुपारी दिव्याच्या उष्णतेने सक्रिय होते. त्या ऊर्जेमुळे घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. ही ऊर्जाच घरात सौख्य, पैसा आणि प्रसन्नता घेऊन येते. हे सर्व करून झाल्यावर देवपुढे बसून पाच मिनिटं ध्यान करा. लक्ष्मीमातेची प्रतिमा मनात आणा. मनात बोला, माझं जीवन आता सोनं होणार. कार्तिक पौर्णिमेची ही रात्र बदल घडवू शकते, कारण ही रात्र फक्त देवपूजेची नाही, तर आत्मशुद्धीची आणि संपन्नतेच्या ऊर्जा सक्रिय करण्याची आहे. पेक्षा जास्त, हे लक्ष्मी माता, या कार्तिक पौर्णिमेच्या रात्री माझ्या घरात कायम प्रकाश राहो. माझ्या कुटुंबात सुख आणि समाधान वाढो. माझं भाग्य उजळो आणि आयुष्य सोनं होवो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.